नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी साजरी करतो. गणेशाला मोदक खूपच आवडतात, म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य अर्पण करतो. महाराष्ट्रामध्ये विशेषतः पूजा प्रसंगी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यामध्ये उकडीचा किंवा मग तळणीच्या मोदकाचा समावेश होतो. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण दोन वाटी नारळ बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे, अर्धा चमचा खसखस घेतली आहे. मोदकाच्या पारीसाठी एक वाटी तांदळाची पिठी घेतली आहे, तसेच एक वाटी दूध घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मोदकासाठी पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये घेतलेलं दूध आहे ते घालून घेऊयात. इथे आपण पूर्ण दुधाचा वापर करून पीठ मळून घेणार आहोत. तसेच त्यामध्ये थोडंसं तूप पण घालून घ्यायचं. तुपामुळे आपल्या मोदकाला चांगली चकाकी येते आणि मोदकाची पारी पण चांगली मऊसूत होते. दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पीठ घालून घेऊयात. दुधामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दुधाचा वापर करून पण पीठ मळू शकता किंवा मग संपूर्ण पाण्यामध्ये पण पीठ मळले तर चालते. दुधामध्ये पीठ मळल्यामुळे आपल्या मोदकाला चांगला पांढरा शुभ्र असा रंग येतो. दुधामध्ये पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. आता आपण पीठ शिजण्यासाठी त्यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची. दोन ते तीन मिनिटं त्यावरती झाकण ठेवलं होतं. आता गॅस बंद करून आपण ते वाफलून घेणार आहोत. पीठ वाफलून होत आहे तोपर्यंत आता आपण मोदकाच्या सारणाची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये सर्वात आधी तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक केलेलं नारळ आहे ते घालून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांसाठी तुपामध्ये नारळ चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे नारळातील ओलसरपणा आहे तो निघून जातो. खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं गूळ आहे ते घालून घेऊयात. तो पण त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ बारीक करून घेतल्यामुळे तो खोबऱ्यामध्ये लगेच विरघळतो. सारण आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, नाहीतर ते घट्ट होतं. गूळ पण आपला चांगला विरघळलेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेली वेलची पूड आहे ते घालून घेऊया. तसेच त्यामध्ये खसखस पण घालून घ्यायची. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये थोडंसं जायफळ घालून घेणार आहोत. अजून एकदा हे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. थंड होण्यासाठी आता आपण ते ठेवून देऊयात. आपली परफेक्ट अशी उकड बनवून तयार झालेली आहे. सारण बनेपर्यंत आपलं पीठ पण चांगलं वाफलून झालेलं आहे. कढईमधले पीठ आता मळण्यासाठी आपण ताटामध्ये काढून घेऊयात. पीठ गरमागरम असतानाच ते मळायला घ्यायचं. पीठ गरमागरम असल्यामुळे पाण्याचा किंवा मग दुधाचा वापर करून मळायचं. पीठ जर खूपच गरम असेल तर कोणत्याही वस्तूचा वापर करून आपण ते मॅश करून घेऊ शकतो. जवळपास पाच ते सात मिनिटं पीठ जे आहे ते कंटिन्यू मळून घ्यायचं. पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. पारी बनवण्यासाठी आपण जे प्रमाण घेतलं आहे एक वाटी पीठ आणि एक वाटी दूध किंवा मग पाणी, ते प्रमाण अगदी योग्य आहे. जसं की कोणत्या प्रकारचा तांदूळ घेतलेला आहे किंवा मग किती दिवसांचं पीठ आहे त्यानुसार मग एका दुसरा चमचा अजून पाण्याचा किंवा दुधाचा आपण वापर करू शकतो. पिठाचा गोळा घेऊन दाखवते. पारीसाठी लागणारे परफेक्ट असे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. सारण पण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. पारी न बनवता अगदी सोप्या पद्धतीने मोदकाचा साच्याचा वापर करून आपण मोदक तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी साच्याला आतल्या साईडून तूप लावून घ्यायचं, जेणेकरून आपले मोदक सहज निघतात. सर्व बाजूनी तूप लावून झाले की साचा आहे तो लॉक करून घ्यायचा. तयार केलेल्या पिठाचा छोटा छोटा गोळा घेऊन आतल्या साईडने ते साच्याला प्रेस करून घ्यायचं. साच्यामध्ये आपल्याला मोदकाची जेवढी पातळ पारी हवी आहे त्यानुसार त्याला पीठ लावून घ्यायचं. जे पहिल्यांदा उकड काढून मोदक बनवतात त्यांच्यासाठी तर साच्यातून मोदक बनवणे अगदी सोपे आहे. सर्व बाजूने आपले पीठ लावून झालेले आहे. आता तयार केलेले जे सारण आहे ते आता त्यामध्ये भरून घ्यायचं. आपल्याला पाहिजे तेवढं जास्तीत जास्त सारणाचा वापर आपण त्यामध्ये करू शकतो. सारण भरून झालेलं आहे. आता त्यावरती पिठाचा छोटासा गोळा घेऊन खालच्या साईडने ते चांगलं प्रेस करून घ्यायचं. सर्व बाजूने चांगलं प्रेस करून झालं की आता आपण ते ओपन करून घेऊया. तुम्ही पाहू शकता साच्यातून किती अलगदपणे मोदक निघाला आहे आणि त्याला पाकळ्या पण किती सुबक पडलेल्या आहेत. तयार केलेले मोदक आता आपण भांड्यामध्ये ठेवूयात. अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊयात. भांड्याला आपण ऑलरेडी तूप लावून घेतलं होतं. आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ते उकडून घेऊयात. तयार केलेल्या मोदकावरती केशर लावून घेऊयात, त्यामुळे केशरचा चांगला कलर मोदकांवरती उतरतो. आपण ऑलरेडी उकड चांगली उकडून घेतल्यामुळे मोदकाला जास्त वेळ उकडायचे नाही. जास्तीत जास्त दहा मिनिटं मोदक उकडून घ्यायचे. पातेल्यामध्ये आपण ऑलरेडी पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. तयार केलेले मोदक आहेत ते त्यावरती ठेवून झाकण लावून घ्यायचं. जवळपास दहा मिनिटं वाफलून झालेले आहेत. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात. आपले मोदक चांगले वाफलून झालेले आहेत. थंड झाले की ते प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करून दोन मिनिटांसाठी ते झाकण लावून तसेच ठेवून द्यायचं. मऊ लुसलुशीत असे आपले मोदक बनून तयार झालेले आहेत. त्यातला एक मोदक ओपन करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला मोदक बनून तयार झालेला आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.